हाय नमस्कार. तर बघा आता सगळेजण रेडी झाले ती आणि गुडीने कसा अवतार केला या.
ना ना कुठे गेली?
आणि जायचंय को- मनालीच्या शाळेवर. असंच अवतार घेऊन जायचंय का? हं?
मनालीच्या शाळेवर तुझी नाही कुठे.
होय नाही, गुढीचा गुढीचा डान्स आहे ना, त्यामुळे मनालीच्या शाळेवर.
माझी नाही काय, माझी पण आहे इच्छा.
होय तुझ्या आहे का? हा, अवतार नीट करते होते.
आहे का पोरगी बोलती का?
चल पिला पिला चल चल.
बोल की.
कोणा कोणाला यायचंय त्यांनी जरा चपल्या घाला.
आईला ताईला ताईला नाही बोलावं सांगायला लागलं.
माऊली तुला यायचंय का? हा चला चपल्या घाला आपापल्या चला. अ, पिलू यायला यायचंय तो पिलून चप्पल घालतोय.
छकुने काय घातलंय गळ्यात दोन कसलं?
गळ्यातलं घातलंय काय घातलंय सारखं नावच ठेवायचं याड.
अरे काय म्हणतोय ती मी ती काय आहे म्हणतोय मी, मला काय मी काय
मी
गळ्यातलं घातलंय ड्रेसवरच
नाव ठेवतोय?
मी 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 नाना.
नाव ठेवू नका.
ड्रेसवरच आहे का ती?
हा
सारखं काय ना काय म्हणून तिला रडाय.
तेवढंच काम आहे त्यांना.
ड्रेसवरच आहे काय ती?
हा. नाना.
हा तुला नको दाखवू मला.
ही काय म्हणते बघा दीदी. काय तुम्हाला नाही येते काय?
हा हा.
हं?
तर मित्रांनो आता ताई गेली शाळेत. आता ताईच्या शाळेवर काय काय वहिनी डान्स स्पर्धा आहे का?
हं.
दीपोत्सव दिवाळी.
दीपोत्सव मध्ये दिवाळीसाठी तुम्हाला सांगतो गाणे कुठं तळ्यात मळ्यात अजून काय ग बेडूक उड्या, आता कोमल उड्या, दोन उड्या दोन उड्या हाणतो
बेडूक उड्या दोन उड्या तिथं गेल्या मारा आपण.
तिथं. आता हाण दोन उड्या.
नाही जा दोघं संगत हाणू जा.
काय झालं का तुझं? ते झालं का तुझं?
शाळेत शाळेत चला म्हणते.
टाकला का? का
नाही रेंज होती.
दाखव इकडं.
धरा.
रेंज होती,
चुकून आलं होते अपलोड
रेंज तयार होते.
रेंज तयार होती.
अपलोड होते म्हणायचं होतं. लगे वाकडं लावता.
कुठं कुठं कुठं?
ताईच्या शाळेत ताईच्या.
शाळेत शाळेत चला.
शाळेत जायच्या टायमाला जाची का? आता शाळेत चला चला करतोय, माग लागलाय.
आम्ही बूट घालू मध्ये आपल्याला.
हा बघितलं का माऊली इथं वहिनी छकुली काकी सगळी तयार झाले. ती ताई गेली शाळेत. ए तुला इथं अवघा पुन्हा करतोय वाकडं हिंडाय.
आई म्हणली की
कोण तू वय? बॉसला बॉसला दणक देऊ काय? होय बॉसला
नटल्यावर कौतुक फिवतुक करायचं कळतं फिरतं का नाही का? दणकं द्यायचं सारखं, त्याशिवाय काय येतच नाही वाटतं या.
आता आता नटली मग आता काय बॉस आहे म्हणल्यावर आता काय काय
मग घ्या की करू का?
कलेक्टर
हा हो ही कलेक्टर
कलेक्टर.
लाल दिव्याची गाडी
आणि गा हे कोण दिसते गुडी?
गुढी अप्सरा
अप्सरा. ए गाणं अप्सराचं गाणं म्हणून जाऊ. ए स्वर पोरा ती पोर बघा हा का.
गुढी अप्सरा आली म्हणते.
ए ए पोरे गाणं म्हण, चल इथं नाचून
असंच पाहिजे तुम्हाला.
गुढी अप्सरा आली इंद्रपुरी दरबारी म्हणते.
जाऊ. ए गाणं म्हणून जाऊ, चल चल कुठे.
आई म्हणे मोठी.
आ आ नाही नाही, राती म्हणली होती ती.
रखुमाई. रखुमाई म्हणायचंय तिला.
हा म्हण म्हण म्हण, चल म्हण.
गाणं तुझ्या.
तुझ्या बिना वैकुंठाचा कारभार चालना, एक या विठुरायाला हा संसार पेलना.
द्या ना, ऍक्टिंग आहे का नाही त्याला?
ए ग ए ग रखुमाई, ए भक्तांच्या माहेरी, सावलीच्या पावला विठूच्या घापारी. ए ग ए ग रखुमाई, ए भक्तांच्या माहेरी, सावलीच्या पावलाने विठूच्या घापारी.
झालं का? हाय एवढंच आहे होय.
एवढेच एवढेच छान केले.
आणि दुसरं म्हण की ते अप्सराचं म्हण की, रात्री म्हणत होती ही, ते म्हणत होती ते ते रात्री नाचून म्हणलेली ती गाणं,
तिला नाही बाय येत. अप्सरा आली
इंद्रपुरी दरबारी. ते हिंदी म्हणली होती.
इंद्रपुरी दरबारी.
हिंदी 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 गाणं नाचून म्हणलेली रात्री म्हणत ती खेळत असताना आपण आपण
आओ खेलो, आओ खेल.
तुझको बना के समंदर,
हा राईट.
ते
हा हा हा
तुझको बना के समंदर, तुझको
नाचत.
खुर्ची बस
बन... कौन
मी.
गेला कोमलला म्हणलं मी. हा
तुझको बना के समंदर, हा, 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 तेरी जान बन जाऊंगी मैं, तुझसे कैसे मिलूं, तेरी जान बना जाऊं.
दुसरंच होतं लागा ते रात्री ते लय वेळ नाचत होती.
नाही, तीच होत. आहे आओ खेळ हिंदी कविता होती ते.
आओ भाई खेल खेले.
काय माहित कोणची म्हणलेली.
हा ते होता, हा तेच आओ.
तीच होत, तीच होत.
नाही नियोजन बघू. ए छको उठ, चला चला, तू नको.
ते
बरं यायचंय यायचंय.
रडल्याशिवाय
जाओ जाओ जाओ
आता मला माहिती होय ती लगेच रडल म्हणून.
नाही, रडते ती,
हा नको
जाओ जाओ.
रडते ते.
म्हणलं की लगेच रडायला लागलाय.
मग बाहेरचा बल्ब लाव लावलाय की.
मला नाही माहिती तो बटा.
बुक्की गाडी नाका.
आता मलाच घालायला लागू तुमच्या नाकावर.
हा शानपणा करू नको, चला.
हा.
अभी सब पेरेंट्स अपने अपने सर्कल में अंदर की साइड में फेस करके बैठना है और दिए लगा के लेना है. सर्कल के अंदर के साइड में फेस करके.
बघितलं का हे दिवाळीसाठी कसं नियोजन केलं ह्यांनी? सगळीकडे लाईटी बंद केल्यात आणि दिवाळी असं साजरा केलेली धावत्यात.
माता पिता और मेरे प्यारे छात्र, आपको निवेदन है कि अपने अपने सर्कल में बैठना है, इधर उधर भागो, अनुमति नहीं है इधर. आप जब तक नहीं बैठोगे तब तक दिए नहीं दिखाई देंगे. अपने जल्दी से जल्दी, नहीं तो दिए नहीं दिखाई देंगे. बाद में फोटो निकाले.
बसी बसी हर ख्वाहिश आज आधा आजाद हो, कष्ट मिले जीवन के हर खुशी आबाद हो, कष्ट मिले जीवन के जीवन के हर खुशी आबाद हो, सुख संपदा घर में बस जाए, लक्ष्मी जी का वास हो, लक्ष्मी जी का। कुछ उम्मीद लेकर आज हम यहाँ पर आकाश कंदील लगाएंगे और मन में नई उम्मीद जगाएंगे। आज के अतिथि माता पिता सर्कल में जिनके पास भी आकाश कंदील है वो सब आकाश कंदील एक साथ लगाने हैं। सब कंद-, आकाश कंदील हर एक सर्कल में है, एक साथ लगाना है, उसकी तैयारी करना है आपको। जो आपके बैग, आपके पास बैग है उसमें ही वो दिया है, थोड़ा ध्यान से निकालिए।
ए ताई, काय यायला का कुठे? हा यो कोणी बनवलंय ताई? बघितला का आकाश देवा कुठे गेलाय वर? बघितला का कसा पेटावलाय त्यांनी आणि वर गेलाय, किती वर गेलाय ते, इमारतीच्या वर गेलाय ते. आता कुठं पडन काय सांगता येत नाही, लय जणांनी पेटवले ते. आकाश देवा आकाश देवा ज्या वेळेस जाळ बंद होईन त्याचा त्यावेळेसच खाली येणार ते. अजून लय पेटवायला लागले ते, कुणाचं काय वरच जाय ना.
ती जास्त वर गेले.
आयुष्य आज तो किती वर गेलाय कोमल, तो यायला लागला खाली आता.
आई शपथ, किती वेळ चालतंय ते बघ की,
पहिला तो तिकडे बघ, आकाश कंदील वर.
किती वेळ चालतंय ते.
कशी लावले का? कशासाठी आलाय तू? टीचर कशी चल.
तो दुसरा चालला वर, दुसरा चालला तो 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 खालनं हित हित
हा.
तो दुसरा चालला वर.
तो आकाश कंदील चाललाय वर.
अरे एक नंबरला ती जातोय शंभर टक्के, एक नंबरला ते
बघा किती
नंबरला ती गेलाय तो. पलीकडला देवा अजून दिसतोय मित्रांनो, बघितलं का? एक नंबरला ती जाणार आहे. ह्या काय पोरांनी तर नुसता कालवा कालवा लावलाय, बघितलं का? ह्या काय इकडे
कालवा कसा व्हायचा?
हा <laughs> तिथं तिथल्या तिथं आला खाली तो.
खालीच भिलतोय.
अगं ती अजून आहे तो, तो का अजून दिसतोय ते, बघितलं का? इकडे एक दिसते ती चांदणी दिसते आणि इकडे एक आहे ते देवाया. आय शपथ,
जायला लागलं ते खाली.
आयो तो एजला लागा ती, एजला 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 दो. आयो <laughs> हा ए सर, तर असून द्या आता तुम्हाला इथं. हे कोणी ताई, हे कोणी काढले या?
बाकीच्यांनी काढलंय.
हा
जे जे एक वाजता आलते की ना त्यांनी काढलंय.
हा त्यांनी काढलंय वय. बर, मी हेडिओ काढतो आता मस्त पैकी.
टॉर्च लावा. आरू, राधिका.
हा तू बघ तू बघ तू बघ, सरा चला. तर मित्रांनो असून द्या, सगळं नियोजन मस्तपैकी झालेलं आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, बाय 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 कर, बाय कर.
बाय.